अध्यक्ष महोदय माझ्या धाराशिव शहरामध्ये रस्त्याची खूप मोठी वाईट अवस्था आहे या रस्त्यासाठी अध्यक्ष महोदय तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकोणसाठ रस्त्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये निधी मंजूर झाला होता नौरत्थांमधून अध्यक्ष मोदय सतरा महिने होत आले अजून याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यावेळेस या नवीन सरकारचा शपथविधी झाला त्यावेळेस एक मोठं वाक्य लिहिलेलं होतं शपथविधीच्या स्टेज खाली महाराष्ट्र आता थांबणार नाही बघ आमच्या शहरातल्या रस्त्याची निविदा सतरा महिने जरा का थांबली याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं शहरातल्या नागरिकांना रस्ते खराब असल्यामुळे खूप मोठ्या त्रास सहन करावा लागतो कशामुळे थांबली त्याचं उत्तर तर द्या महाराष्ट्राचा थांबणार था नाही मला मग थांबलंय का कुणाचे काय इंटरेस्ट आहे ते एकदा कळू देण्याची चौकशी झाली पाहिजे कारण सतरा सतरा महिने आमच्या जिल्हा नियोजन समितीचा निधी चोवीस पंचवीस चा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा धाराशिव चोवीस पंचवीस चा दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी थोडा स्थगिती आहे का स्थगिती आहे काय कारण आहे गरज नाही का विकासाची आकांक्षित जिल्हा आहे आमचा आणि अशा वेळेस चोवीस पंचवीस चा, चा निधी सुद्धा त्याला स्थगिती आहे आमच्या स्टेडियमचा सिंथेटिक ट्रॅकचं त्याचाही टेंडर थांबलय ते का थांबलंय महाराष्ट्राचा थांबणार नाही म्हणतात सगळ्या निविदा का थांबल्यात ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि साठी म्हणजे कुणाचं काय इंटरेस्ट आहे हेही जनतेसमोर आलं पाहिजे पण तुमच्या इंटरेस्ट मुळे जर तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत असेल तर ह्या अध्यक्ष मोदय बरोबर नाही त्यामुळे ह्या निविदा पूर्ण कामं लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला कर करायची